भारत सरकारने संपूर्ण देशभरातील सत्तावीस रेल्वे स्थानकांचे नामांतर केले. महाराष्ट्र सरकारने मुंबईतल्या सात रेल्वे स्थानकांचे नामांतर केले, परंतु दादर रेल्वे स्थानकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी असे केले नाही. मुंबईतल्या दादर स्थानकाच्या नामांतराचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवला आहे, परंतु राज्य सरकार या प्रश्नांकडे लक्ष देत नाही. दादर स्थानकाचे नाव हे बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी करावं अशी मागणी संविधान आर्मीची आहे. त्यासाठी यावेळी आंदोलन करण्यात आले आहे.
या संविधान आर्मीचा राष्ट्रीय अध्यक्ष नगरसेवक जगनभाई सोनवणे. आम्ही आमची मागणी हे आहे की भारत सरकारने, मोदी सरकारने संपूर्ण देशभरामध्ये सत्तावीस रेल्वे स्टेशनचे नामांतर केले, पण दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर हे नामांतर केलं नाही.
तुमची मागणी काय आहे?
मुंबईचं देखील महाराष्ट्र सरकारने सात रेल्वे स्टेशनचे नामांतर केले, परंतु आतापर्यंत जे त्या मुंबईच्या जो प्रस्ताव राज्य सरकारने पाठवला तिकडे, त्यांना देखील आतापर्यंत जे या राज्य सरकारने चैत्यभूमी दादरच्या नामांतराचा प्रश्न त्या प्रस्ताव तिकडे पाठवला नाही. हुकुमशाही नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी. चैत्यभूमी नामांतर झालंच पाहिजे, चैत्यभूमी नामांतर झालंच पाहिजे, चैत्यभूमी नामांतर झालंच पाहिजे. दादर.